नमस्कार, तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आमच्या बिल्डिंगमध्ये आहे बघा शिवजन्म उत्सव सोहळा आणि आता इथं सत्यनारायणची पूजाची तयारी चालू आहे आणि पूजाला बसणारे बिल्डिंगमधलेच जोडपं आहे. येथील आता थोड्या वेळाने ते अजून तयारीच चालू आहे. इथं फुलं हार बनवत आहेत, तोरण बनवत आहेत आणि इथं आता तयारी झाली आहे थोडीफार, अजून करायची आहे.
सावकाश चढा.
संध्याकाळी.
चढा चढा.
महादेव.
संध्याकाळी आहे डान्सची स्पर्धा आणि सकाळी झाली आहे ड्रॉइंगची स्पर्धा लहान मुलांची आणि लकी ड्रॉ पण आहे बायकांसाठी. बायकांसाठी ठेवले लकी ड्रॉ संध्याकाळी 9 वाजता, ते पण तुम्हाला दाखवल मी व्हिडिओ. आणि व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि आमच्या व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. कमेंट पण करत जावा. सगळ्यांनी बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.